ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापूर तालुक्यातील क्रिकेटप्रेमी ग्रुपच्या एक हात मदत ग्रुपकडून आदिवासी मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. एक हात मदत ग्रुपतर्फे सामाजिक बांधिलकी जपत जिल्हा परिषद शाळा जळकेवाडी इथं यंदाही गरीब व गरजू आदिवासी मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना वही, पेन, पेन्सिल, दप्तर तसेच अभ्यासासाठी आवश्यक साहित्य देण्यात आलं. त्याचप्रकारे मुलांना खाऊचंही वाटप करण्यात आलं. या ग्रुपचं वैशिष्ट्य म्हणजे ते दरवर्षी सातत्यानं वेगवेगळ्या आदिवासी वस्तींवर जाऊन हा उपक्रम राबवतात. यामुळे शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या मुलांना प्रोत्साहन मिळून त्यांचा अभ्यासातील उत्साह वाढतो. कार्यक्रमावेळी ग्रुपच्या सदस्यांनी विद्यार्थ्यांना मनापासून अभ्यास करून उज्ज्वल भविष्य घडवण्याचं आवाहन केलं. तसेच समाजातील सर्वांनी अशा उपक्रमात हातभार लावण्याचं आवाहन करण्यात आलं. त्यावेळी एक हात ग्रुपचे अनेक सदस्य उपस्थित होते. या उपक्रमाबाबत शाळेचे शिक्षक दीपक रिकामे सर व ग्रामस्थ यांनी आभार व्यक्त केले. तसेच सामाजिक बांधिलकी जपत असल्याबद्दल शहापूर तालुक्यातील क्रिकेटप्रेमी ग्रुपचे तालुक्यातून सर्व स्तरातून कौतुक होत आहे.